हाय गायज, तुम्ही बघू शकता आता आम्ही पंढरपुरात येऊन पोहोचलेलो आहोत आणि इथे दीपक गोळवे आहे आणि हा दीपक बोराडे आहे. तर आम्ही इथं आता चंद्रभागा नदीमध्ये आलेलो आहोत. हे आमच्या पाठीमागे दिसते हे हरेकृष्ण मंदिर आहे, इस्कॉन धाम याला म्हणतात. त्यानंतर तिकडं पुंडलिकाचं मंदिर वगैरे आहे, ते तुम्हाला दिसतं तिकडं. आणि तिकडं आतमध्ये पांडुरंगाचं आहे. तर आता आम्ही थोड्या वेळ जात आंघोळ वगैरे करून तिकडे जाणार आहोत. आणि आम्ही तसं पाहिलं तर विशालच्या लग्नाला आलो आहोत, पण रामप्रसाद माखणे याने आमच्यासोबत खूप म्हणजे अन्याय केलेला आहे. नाइन्साफी तर केलीच आहे. आम्हाला झोपण्याची मला खूप सोय वगैरे, आम्ही रात्री कुठं झोपलो काय काय नाही, तो बसला. तर अशा पद्धतीने आम्ही चाललो. पण आता ठीक आहे, झालं सगळं. दुसरे काही विषयाचे पाहुणे भेटले, त्यांनी आमची सोय केली. आणि रामाला आम्ही अध्यक्ष केलं होतं की तो सगळी सोय करील, सगळ्याचं मॅनेजमेंट करील, बट तो थोडा त्याने केलं चांगल्यापैकी, बट तरी त्यांनी आम्हाला जरा धोका दिला आहे. तर त्याचं नियोजन आम्ही नंतर करू. त्याचा कार्यक्रम काय करायचा आहे, कसा करायचा आहे, हे सगळं आमच्या डोक्यात आहे. तर त्याला वेळ आहे म्हणून आम्ही करू, त्याचा विषय गंभीर होणार आहे. तर ठीक आहे, धन्यवाद. चला, पुढील वाटचालीस शुभेच्छा.
रामकृष्ण.
आणि तुम्ही पण येत जा, देवधर्म थोडे करत जा. जिंदगीमध्ये काही नसतं, हे केलेलं चांगलं आहे. आणि ठीक आहे, चला, bye bye, tata, bye bye, खतम.